Orbit Crop Micronutrients आणि केळी पिकाची यशस्वी यशोगाथा. तर या यशस्वी यशोगाथेसाठी आज तीस जून दोन हजार पंचवीस आज आपण आलेलो आहे आष्टा या भागामध्ये बाजीराव वडगावकर यांच्या केळीच्या प्लॉटमध्ये. एक मार्च दोन हजार पंचवीस या तारखेला सहा फूट बाय पाच फूट बेडवरती जी नाईन या जातीच्या केळीची लागवड केलेली आणि त्या केळीचं व्यवस्थापन तंत्रज्ञान Orbit Crop Micronutrients या कंपनीच्या दर्जेदार आणि ब्रँडेड उत्पादनांच्या वापराच्या मुळे या केळींचं चांगलं व्यवस्थापन केलेलं आहे, चांगली दर्जेदार उत्पादनं वापरलेली आहेत. मागील वर्षी यांच्याकडेच आपण केळीच्या पिकावरती ऑर्बिटची सिलॅब, racer, force plus, Calcirich, Annapurna drip, high speed, flourish या ऑर्बिटच्या निर्यातक्षम दर्जाच्या केळीच्या निर्मितीसाठी जी ही संशोधित उत्पादनं आहेत की जे ऑर्बिटच्या लॅबमध्ये स्वतः तयार केली जातात, इतरांच्यासारखे कुठूनही भरून आणले जात नाहीत, मॅन्युफॅक्चरिंग केले जातात. बरेचसे मटेरियल सेंद्रिय स्वरूपाचे असल्यामुळे ऑर्बिटच्या उत्पादनांच्या पासून तयार झालेली केळी ही निर्यातक्षम व्यापाऱ्यांच्यासाठी सुद्धा पसंतीची आहे आणि निर्यात होणाऱ्या देशांसाठी सुद्धा पसंतीची आहे. तर खरोखर या ऑर्बिटच्या उत्पादनांच्या गुणवत्ता आणि दर्जामुळं चांगल्या प्रकारची केळी निर्माण होते. आणि या केळीला आपण सुरुवातीपासून तीन वेळेला आळवणी केलेली, तीन ते चार वेळेला सलग फवारण्या केलेल्या आणि त्यानंतर कोन फिलिंग म्हणजे पोंगा भरणी ही चार वेळा केलेली होती. तसेच रासायनिक, जैविक आणि सेंद्रिय खतांचं व्यवस्थापन जमिनीमधून योग्य प्रकारे केल्यामुळं ही केळी आज आपल्याला दिसत आहे. आणि आजच्या तारखेला ह्या केळीला फक्त चारच महिने कालावधी पूर्ण झालेला आहे. तर ऑर्बिटचे अधिकृत विक्रेते शिवकृषी केंद्र बागणी तेही आपल्याबरोबर आहेत आणि या एरियाचे एरिया सेल्स मॅनेजर तसेच केळी ऊस पीक तज्ज्ञ शिवपोई साहेब आहेत. त्याचबरोबर त्यांचे सहकारी की जे फील्डवरती चांगलं ज्ञान त्यांनी आता संपादन केलेलं आहे आणि केळी हे मोठं टार्गेट आणि अजेंडा ठेवलेला आहे सचिन कोळी, आणि त्याचबरोबर गेल्या वर्षीपासून आपले उत्पादन आणि त्यांच्यावरती ठेवलेला विश्वास आपले शेतकरी वडगावकर, तर ते आपल्याला या ऑर्बिटच्या उत्पादनं आणि त्यांनी जो पोंगा भरणी आणि आळवणी जी केली आणि गेल्या वर्षाचा अनुभव आणि या वर्षाचा अनुभव तर एक दोन मिनिटांमध्ये आपल्याला शेअर करते.
नमस्कार, मी सुशांत वडगावकर. केळी हे पीक आम्ही केलेलं आहे.
आणि ऑर्बिट या कंपनीचे आम्ही औषध लागवड घेत आहे.
आपले शेतकरी वडगावकर साहेब यांनी अतिशय थोडक्यात त्यांनी म्हणणं मांडलेलं आहे. तर त्यांनी जो ऑर्बिटवरती दाखवलेला विश्वास आहे, गेल्या वर्षी एक एकर केळी त्यांनी आपल्याकडे दिली होती, तर यावर्षी साधारणपणे दोन एकर लागण आणि त्यांचा मागचा खोडवाही आपल्याकडे आहे आणि गेल्या वर्षी चांगलं उच्चांकी उत्पादन त्यांनी मिळवलं आणि हे त्यांना उत्पादन मिळण्याबरोबर ऑर्बिटची साथ, तसंच शिवकृषी केंद्र बागणी याचे मालक प्रदीप साहेब, तर तेही ऑर्बिटच्या उत्पादनांचा गुणवत्ता आणि दर्जा आपल्याला सांगतील. तर तेही सध्याला आता केळी तज्ज्ञ म्हणून या आष्टा परिसरातल्या, बागणी परिसरातल्या, गोटखिंडी, पोखर्णी या भागातल्या परिसरामध्ये केळी उत्पादक शेतकऱ्यांना चांगला सल्ला देण्याचं कार्य करतात.
अ, गेल्यावरती आपण अ, गेल्या वर्षी आपण दोन एकर ह्यांच्याच प्लॉटवरती ऑर्बिटची सर्व उत्पन्ने वापरली होती. अ, त्यासाठी पोंगा भरणीसाठी four plus, C lab, Nutrimin, Racer, Orbit Combi, Nutrimin D ह्या प्रोडक्टचा वापर केला. त्याही प्लॉटवरती आपल्याला उच्चांकी उत्पन्न आलं. तिथे तीस ते पस्तीस किलोच्या आसपास घडाची रास राहिली. आणि सदर ह्या चालू वर्षी ह्या प्लॉटवरती पोंगा भरणीसाठी आपण अ, Racer, four plus, C lab, Nutrimin, chelated zinc, ऑर्बिटची सर्वच उत्प उत्पादने अ, ऑर्बिट कंपनीचे ॲग्रोनॉमिस्ट विनोद माधेकर साहेब यांचे दर एक अ, पंधरा दिवसाला इथे विजिट असते आणि त्यांच्या शेड्यूलनुसार आपण इथे सर्व ही उत्पन्ने वापरले आहेत. आणि तुम्ही इथे पाहू शकता की आजूबाजूच्या परिसरात जर पाहिलं तर आपला प्लॉट इथे अ, चांगला दिसत आहे आणि इथे लो बा बाकीच्या केळी शेतकऱ्यांनी इथे विजिट केली केलेली आहे आणि त्यांनी इथला आलेला रिझल्ट त्यांनी पाहिला आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी हे कृषी उत्पादने वापरावीत असं मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो.